चल चल, पाऊस आला लवकर, अगं लवकर ना, चला मग गाजर.
तर आमचं लोकेशन आहे पालघर जिल्हा आणि डहाणू तालुका. तर बघू शकता अशी ही गवताची वाट आहे आणि आम्ही जात आहेत शेतावरती.
असा करायचं असा असा.
तर असं काठीने मारत मारत आम्ही जातो, कारण की कधी साप वगैरे असतात म्हणून आम्ही असे करतो.
नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज थोडंसं इकडे आलेलं आहे फिरत राबावरती आणि पहिल्या इथे चवली वगैरे खोडून नेलेली, पण जी शिल्लक बाकी होती ती म्हणजे जी कोवळी आणि तयार व्हायची बाकी होती ती आम्ही थोडीशी काढणार आहे. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे तुम्हाला नवीन नवीन आपले ग्रामीण भागातील ब्लॉग व्हिडिओ पाहायलाच भेटतील. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया कामाला. पाहू शकता ही ज्वारी अशी असते ज्वारी. तुमच्याकडे हे पीक घेतले का नाही तर नक्की कमेंट करून सांगा. अजूनही ज्वारी तयार झालेली नाही आहे. तर ही राबामध्ये पूर्ण अशी आहे. यंदा ज्वारी कमीच आहे, पाहू शकता. अजून तर तयार तयार व्हायची बाकी आहे, अजून तर कोवळे आहे पूर्णपणे. तर ही पाहू शकता, ही खाटे याला सांगतात आणि आमच्या गावठी आदिवासी भाषेमध्ये त्याला आंबाडे आम्ही बोलतो. तर तुमच्या भाषेमध्ये काय सांगतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, हे असे असते त्याला, याला आम्ही दोडा सांगतो आणि हे आम्ही मच्छीसाठी पण वापरतो. तर ही जी हे आहे ना एकदम खाटं, खूप खाटं लागते. तर हे मावऱ्यामध्ये पण आम्ही वापरतो. याची हे सुकवून आणि ह्याचा त्याचा चिचोला केला जातो, म्हणजे भुकटी करून, आणि ती मावऱ्यामध्ये खाल्ली जाते. तर तुम्ही पण असे असे भेटेल असेल ना तर ह्याची लागवड करा, कारण की हे मस्त एकदम मावरा बनवतात त्याच्यामध्ये टाकायला. अशा प्रकारे बघू शकता हे पिकलेले आहे शेंग. पावसाला जोर आलेला आहे बघू शकता इकडे. आणि सध्या तर पाऊस खूप चालू आहे. शेतात लागवड जी भात लावलेलं आहे ते पूर्ण भिजून गेलेलं आहे माणसांचं, आणि आम्ही तर आटोपलेलं आहे. ही कोवळी चवळी पण घेऊ ना. हां, चालेल चालेल. ही बघू, भाजी करू याची आपण भाजी.
तर चवळी एवढी जमा आम्ही केलेली आहे, पाहू शकता. ही आणि थोडीशी कोवळी पण घेतलेली आहे. आणि
होती मग घरची.
चल चल चल, पाऊस आला, लोक गाजर.
चल चला नी.
मित्रांनो, पाऊस खूप आलेला आहे. तर हे बघा किती पाऊस निघालेला आहे आणि मी लवकर लवकर घरी जातो. चल चल, पाऊस आला लवकर, का लवकर ना, चला मग गाजर.
तर पाहू शकता असे परत आम्ही काठी मारत मारत जे वाट जी आहे रानातील ती आम्ही परत जात आहे.
भाव की.
तर मित्रांनो, छोटासा ब्लॉग आम्ही थांबवत आहे आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही लवकर लवकर घरी जात आहे. तर मित्रांनो चला, Bye bye.
चल चल, गवत पार, गवत पार. ओ चल लवकर लवकर आला.